हा बट मोगरा आहे बघा. आणि आता कुणालच्या बाबांना पण जाम आपल्या झाडाचे पहिले. माझा किती लहान आहे बघ. हा बघा, साखर आता चांगली मिक्स झालेली आहे. आता मी हे साईडला करते. आणि इथे ताट घेतले आणि एका ताटाला हे बघा, हे घी आहे ना, गेला पक्षी बघा. गावची सुंदर सकाळ. रातकिड्यांचा आवाज बघा किती येतोय, खूप रातकिड्यांचा आवाज येतोय. आणि मी नेहमीप्रमाणे आले होते आंबे जमा करायला आणि आंबे माझे जमा करून झालेले आहेत. कुणालच्या बाबांचा फोन पण आलेला आहे, त्यांच्याशी बोलून पण झालेलं आहे. आणि आता मी निघाले घरी. हे बघा इथे असे आंब्याचे झाड आहेत. हा एक आंब्याचा आहे, तो समोर वडाचा आहे. इथे बघा हा एक आंब्याचं झाड आहे. <clears throat> करवंद काय अजून पिकले नाहीत, करवंद अजून कच्ची आहेत, करवंद पुढच्या महिन्यात पिकतील. आणि ही बघा ही आपली पिशवी. इतके आंबे मी जमा केलेले आहेत. चला आता जाऊया घरी. किती रातकिड्यांचा आवाज आहे बघा, सगळा रातकिड्यांचा आवाज आहे ना आज रेकॉर्ड होणार आहे. सकाळी उठल्या उठल्या पहिला हे काम असतं, चालणं पण होतं आपलं, आपल्याला आंबे पण मिळतात, दोन्ही काम आपले होऊन जातात. चला आता घरी जाऊया पटकन. हे बघा ताक, तुम्हाला वाघे आणि शेरू यांचं बाऊल दिसतं ना, हे ह्यात त्यांना दूध दिलेलं होतं प्यायला काल, तर त्यांना दूध म्हणजे वाघ्याला दूध नको झालं, मग तो उष्ट केलं दूध, मग आता काय करायचं, मग मी त्याला दही लावलं, दही दिलं त्याला तयार करून, ते पण त्याला नको झालं. मग आता काय केलं शेवटी रात्री मग साईला करून ठेवलं, त्यात पाणी वगैरे टाकलं. आता हे झाडांना टाकते, म्हटलं वेस्ट कसं करणार ना. हे इथे आपलं कढीपत्त्याचं बघा छोटंसं रोपटं आहे, म्हणजे चाफ्याचं झाड आहे ना तिथे. हे असं दूध वगैरे कधी कधी त्यांना कंटाळा येतो प्यायला, त्याच्यामुळे मग नाही प्यायला मग असं मग दही लावून मग ते असं झाडांना टाकते. मग आपण चाफा तुम्हाला दाखवते आता. छान प्रकारे असा पालवी बघा बाहेर आता येत चाललेली आहे. हळूहळू हे झाड पण पानाने असं भरून जाईल.
हा छान वाटतं. आणि आपलं आवळ्याचं झाड तुम्हाला दाखवते. मला वाटतं आवळ्याच्या झाडांची पानं ना सगळी गळतात ना, त्या दिवशी माहिती काय झालं, पूर्ण झाड आहे ना म्हणजे सगळी पानं गळून गेलेली आणि फक्त ही फांदीच राहिली. आणि मी एकदम घाबरून गेले, म्हणजे काय झालं या झाडाला. मी म्हटलं रोज त्याला पाणी वगैरे मी घालते आणि म्हटलं पानं कुठे गेली, असं मला वाटलं की काहीतरी झालं ह्या झाडाला. आणि नंतर 2-3 दिवसांनी पुन्हा चेक केलं तेव्हा समजलं की ही पानं सगळी गळून जातात. तेव्हा आता अशी नवीन नवीन आलेली आहेत. हे बघा, हे असं असतं झाडांचं. काय काय झाडांबद्दल आपल्याला माहिती नसेल ना, मग थोडंसं भीती वाटते मग असं काय झालं का. हा मोगरा आज इथे कमी असेल, मागच्या दारामध्ये भरपूर मोगरा फुललेला असेल. काल इथे भरपूर होता. हा बट मोगरा आहे बघा. आणि तो आहे तो मदन बाण. मला ना एकदा विचारलं होतं का ताईंनी, हा मदन बाण आहे बघा. आणि गुलाब कुणाच्या बाबांच्या आवडीचं, हे फुलून नाही नाही एकच दिवस झाला, काल फुललंय. इथे बघा छानपैकी अशी कळी एक आलेली आहे. आता अजून पण पालव्या बघा फुटत चाललेल्या आहेत, आता धरेल तो. हा बघा हे मागचं तुम्हाला म्हणाले ना, हे बघा इथे किती धरलंय. हा मोगरा कुठला आहे ते मला माहीत नाही, पण हा साधा आहे ना, सिंपल असं तसं आहे. ह्या झाडाला जरा कटिंग करायची, ते आज आहे ना करते. म्हणजे केलं होतं कटिंग, मला वाटतं पुन्हा करावं लागेल ते. इथे पण बघा आहे छान, आणि ना तिथे पण बघा आहे. <clears throat> आणि अजून एक गोष्ट सांगते जामबद्दल. तर काल त्यांचे काका आले ना, कुणालच्या बाबांचे काका, मग ते काल लगेच रिटर्न गेले मुंबईला, म्हणजे अर्जंटमध्ये कामासाठी आले होते. आणि त्यांच्यासोबत मी कुणालच्या बाबांसाठी जाम आहे ना पाठवून दिलेले आहेत आणि पपई. आता कसे वयस्कर होते पण जास्त काय मला देता नाही आलं, पण थोडंफार त्यांना मी पाठवलं आहे. म्हणजे आज ते पोचले असतील मुंबईला. आणि आता कुणालच्या बाबांना पण जाम आपल्या झाडाचे पहिले त्यांना असं खायला मिळणार, ह्याचा आनंद मेन म्हणजे. सगळे जे होते ना जाम ते सगळे बघा काढून झालेत. आता कुठे कुठे राहिलेले आहेत थोडेसे. आता पहिलंच वर्ष आहे ना, त्याच्यामुळे एवढं काही जास्त येत नाही, नंतर मग हळूहळू मग भरेल मग, असं आहे ते. तर सगळ्यांना मी दिलं आहे थोडं थोडं, मुलांना पण एक एक दोन दोन असं करून सगळ्यांच्या तोंडाला लावलं आहे, कारण पहिलंच फळ असतं आपल्याकडे, सगळ्यांना द्यायचं असतं, असं वाटून खायचं असं. हा बघा आता हा मोगरा दाखवते. आपल्याला एका ताईंची कमेंट होती की मोगरा दाखवत जा, तर चला दाखवूया. हे कटिंग करायचे झाड हे थोडंसं, हे बघा इथं फुलं येऊन गेलेत ना, पण इथं साईडला कळ्या आहेत ना, म्हणून मग मी तसंच ठेवलेलं आहे. चला आणि ही बघा आपली आता केळ आहे ना पोसवलेली ती, ती बघा आता हळूहळू ना आता उघडत चाललेली आहे. वेलची केळ आहे ती, वेलची केळ. काय रे शेरू? हा बघा आत्ताचा आलाय भटकून, वाघ्याने आलाय अजून. चूल धुमसते. आणि इथे मी सकाळी सकाळी आज घेतलेल्या आहे मिरच्या, ज्या मार्केटमधनं बघा आणल्या होत्या ना, त्या साफ करून जरा ऊन दाखवते, मग आपल्याला स्टोअर करून ठेवता येतात. ए वाघ्या कुठं आहे? शेरू, हो शेरू, धापा टाकत टाकत आलाय. काय रे शेरा? बघा. <laughs> चला बघा, दोघांना आज ना दही दिलंय खायला, थंड थंड जरा बरं वाटतं ना, आवडीने खातात. ह्यांचे पण नखरे खूप आहेत हा. त्यांना एकच वस्तू म्हणजे दही 2 दिवस दिलं का तिसऱ्या दिवशी तोंड घालत नाही. हा बघा हा पण, आणि याचा अवतार बघा, हा बघा पुरा चिखलाने माखून आलेला आहे. काय ह्याला करू सांगा. आणि आता भूक लागली ना म्हणून तो दही खातोय. हे कालचं दही ना ह्यानेच टाकलं होता, दूध पियालेलं नाही. हे असे यांचे नखरे असतात, म्हणजे वेगळं वेगळं पाहिजे, अलग अलग. थांबा, आणि आता आंघोळ तरी कशी घालायची सांगा रोज रोज. हां चिकल्या कसा रे तू खरोखर वाघ्या, काय तुला मी करू सांग. घ्या अजून खावा. थांबा थोडं थोडं त्यांना देते ते खायला. एकदम दिलं ना मग नाच करतात मग, म्हणून थोडं थोडं असं द्यावं लागतं मग. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सगळ्यात आधी ना आडा बंद करते, गुरं आले ना तर सगळं हे होऊन जाईल मग आतमध्ये शिरले तर. आज लय उशीर झाला हो, आज खूप उशीर झाला. भोपळा गेला आत्ताच, एक 15-20 मिनटं झाली, त्याला पण लेट झालं जायला. आणि काय झालं, मी नाही कुठं जात आहे. हा बघा शेरू आला, त्याला असं वाटलं मी कुठं चालले म्हणून. जा झोप जा, झोपलाच ना. वाघ्याने पुऱ्या घरभर घाण करून टाकला नाही. पडवी आहे ना मागची, मी झाडलेली, पुन्हा त्याने सगळ्या घरात माती करून ठेवला नाही. आता मी पुन्हा साफ केलं आहे आणि आता परत ते घाण करणार आहे, कारण जोपर्यंत तो चिखलला सुकत नाही तोपर्यंत ते असंच चालू राहणार. तो बघा तो पण आला आहे बाहेर बघायला की मी कुठेतरी चालले असं त्यांना वाटलं. जा झोपा जा, मी नाही कुठं जात आहे. तो थंड म्हणजे गरमी त्याला जास्त होते ना, त्याच्यामुळे जाऊन तसं बसतो थंडाव्यामध्ये धरणाच्या इथे. पाणी असतं ना तिथे.
आता काय रोज रोज काय आंघोळ पण नाही ना घालू शकत, रोज रोज आंघोळ पण बघा चांगली नसते. तर आता त्या मिरच्या आहेत ना त्या साफ केलेल्या, त्या आता उन्हात टाकायच्या आहेत. आणि आतमध्ये हॉलमध्ये आपला जो पलंग आहे ना, म्हणजे सोफा कम बेड आहे ना, तो जरा साफ करायला काढलं आहे. म्हणजे असं आम्हाला वाटतं की कदाचित उंदीर वगैरे काय झालेत का, त्याच्यामुळे जरा चेक करून बघतोय करिश्मा आणि मी. ते पहिला आधी करते. आणि आंब्याचा रस तो पण काढायचा आहे. भरपूर आंबे आमच्याकडे जमा झालेले आहेत. मामाला बोलले ना सकाळी आंब्याचा रस काढायचा, तो मामा बोलला हां खावा, मजा करा, रोज खावा असं बोलत होता.
त्यांच्याकडे पाठवून दिला पाहिजे होता काल.
नाही का ते खराब होईल ना जाईपर्यंत.
ते
काय नाही ना.
आणि काय लेंड्या तर हाय येऊन जातो.
उंदीर बघा आतमध्ये ना येऊन फेरी मारून जातात, म्हणजे आतमध्ये काय आहे नाही, त्यामुळे चेक केलेलं चांगलं असतं. ही पण चटई आहे बघ, ही पण ही ती गाडीमध्ये आपण ठेवतो ना लहानवाली फोल्डिंगची.
हम्म. हम्म. हा. हे काय करायची म्हणजे कसं करायची अशी घाण?
आम्ही ना झाडू घेतात कपडा फिरवतात.
डबल.
ही बघा भरपूर अशा अंथरुणं अर्धी टाकली अंथरुणं आतमध्ये, आणि काही नव्हतं आतमध्ये, म्हणजे अशी काही भीती नाही की उंदीर वगैरे आहेत म्हणून. आता हे सगळं ठेवायचं आहे. आणि आता ही बघा, ही एक कुणालची बॅग मला सापडले, जी कधीच तो हात लावून देत नाही मला, काय माहीत नाही काय त्याचं आहे. ही बघा, ही भरलेली बघा, हे बघ, त्या पण सांगतो फेकायच्या नाही, काय माहिती कशाला त्यांनी जमा करून ठेवला नाही. सगळ्या वया आहेत, जवळजवळ 7-8 वया आहेत बघा आतमध्ये. कसल्या आहेत काय माहिती अभ्यासाच्या. तो ना इथे होता ना करिश्मा, तेव्हा तो फोनमध्ये बघून ना लिहित राहायचा.
हा. हम्म.
हां फोन म्हणजे रोज सकाळचा बसणार आणि तसे लिहित राहायचा.
या हे लिहिलंय त्याने.
काय?
ती जे असतात ना हे आपले एक बुक असतात ना, ज्या ह्याच्या आपण जेव्हा वाचतो, काय बोलतात त्याला यार, आपण जे विकत घेतो ना, एवढी तू जाडी इंग्लिशची बुक हे घेतो, त्या लिहिल्या आहेत त्याने, त्या त्या आहेत त्या.
हां कसल्या? हां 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 हां
मागे जेव्हा आम्ही आलेलो ना तेव्हा तो आम्हाला सांगत होता.
हां. नाही मला माहिती काय बोलायचं की आई माझे हँडरायटिंग खराब होईल ना किंवा माझं स्पीड कमी होईल ना, म्हणून बोलतो मी लिहायची प्रॅक्टिस करतो, असं मला बोलायचं.
नाही, तो बुक लिहायचा तो पूर्ण बघून
हे बघा किती तुम्हाला मी दाखवते हा किती आहेत ते, जरा कर गं साईडला कर.
इंग्लिशच्या.
हे असा माझा लेक आहे बाबा. <laughs> अजून पण तुम्हाला त्याच्या काय काय गोष्टी ना तुम्हाला मी दाखवते आज. आता ना आम्ही फोटो शोधत होतो कुणालचे आणि भोप्याचे वगैरे, नाही फोटो भेटले नाही.
फोटो घेऊन गेला तो, नाही घेऊन गेला तर त्याच्या त्या मुंबईच्या बॅगेत भेटले.
बघते मी कपाटात आहेत का. नाही ग.
अशी अशी बॅग, मी काय बोलते, अशी बॅग सेम होती ना मुंबईला, त्याच्यातून आम्ही फोटो बघितलेले ते जुने.
हां हां. हे बघा, हे असं सगळं खजाना सगळं ना, मी त्याला ही सवय लहानपणापासून आहे, सगळं जमा करून ठेवायचं, शाळेचं वगैरे असतं ना ते फेकायचं नाही असं.
ही वाचली पाहिजे.
ते MSCITचं आहे ना.
हां.
हां, आता तुम्हाला अजून दाखवते. हे बघा अजून काय काय आहे. आता हे मी फेकणार नाही सगळं, मी फक्त बघून आहे ना पुन्हा ठेवून देणार. हा बघा माझ्या लेकाचा फोटो सापडला. हा बघ किती जुना फोटो, पण खराब झाला आहे हो.
हे बनवलेलं काय तुम्ही घरी?
हां, त्याचा बड्डेचा आहे ना, हो ना.
अच्छा, हे बनवलं आहे काय घरी?
हां, हे बघा हे पेन आहे ना, हे बघ हे पेन बघ, अशी रिकामी झालेली पेन आहेत ना करिश्मा, हे बघ, ही पण जमा करून ठेवायची.
तुम्ही फोटो फ्रेम? ही
तुम्हाला अजून दाखवते मी,
असतात आठवणी असतात काय काय.
भरपूर असणार. नाही नाही भरपूर असणार बघ, आठवणी नाही तो काय माहिती, पण त्याला ते सवय. मी त्याला ओरडायची, अरे तू कशाला ते जमा करून ठेवतो. नाही बोलतो आई राहू देत राहू देत, आणि सगळं असं हे करून ठेवायचं तो. हे बघा आता बघा किती,
हे कोण आहे? हे दोघं कोण आहे?
अगं हा बघा फोटो, जुना फोटो भेटला. ते आहे ना आविष्कार आणि अक्षर आहे. हा बघा एक दोन फोटो भेटलेत. हे आम्ही गेटवे ऑफ इंडियाला गेलो ना तेव्हाचा फोटो आहे. कुणाल माझा किती लहान आहे बघ.
हां,
<laughs> हा बघा कुणालचे बाबा कुणाला कसा दिसतोय, एकदम लहान होता तो. मला वाटतं तेव्हा तो पाचवीला होता कुणाला, तेव्हाचा हा फोटो आहे.
पाचवीला होता.
हा, आणि ही जी खाली ग्रीन टी शर्टवाला आहे ना तो आमचा आविष्कार आहे, आणि ही अक्षरा त्याच्या मामाची मुलं. कुणाला बघा किती छान दिसतोय ना, गोल मटोल.
हम्म.
अजून बघते काय मिळते का. तर थोडंसं तुमच्याशी ना आज बोलावंसं वाटतंय मनातल्या गोष्टी. आज बेड साफ करायला घेतला आणि मगाशी बघा तुम्हाला मी अंथरुणं दाखवली. म्हणजे मुंबईला बघा आता मी गेले होते ना 4 महिने, त्यावेळची गोष्ट आहे. थंडीचे दिवस होते तेव्हा, आणि गावाहून काय मी काय सगळं अंथरूण वगैरे काय नेलेली नव्हती. पण तेव्हा तिथे आम्हाला वापरण्यासाठी 2 चादरी, ज्या पातळ बघा असतात ना बेडशीटसारख्या बेडवरती आपण घालतो त्या पातळ चादरी आणि एक चटई आणि 2 उशा असं अंथरूण आम्हाला दिलं होतं वापरायला. म्हणजे आज जे अंथरूण मी काढले त्यावेळेस ही आठवण मला जागी झाली आणि तीच गोष्ट मी करिश्माशी शेअर करत होती. तर बेड पूर्णपणे क्लीन करून झाला आणि मग थोडंसं सरकवून घेतला सोफा तो, आणि मग सोफ्याच्या खाली बघा धूळ वगैरे असते ना ती साफ करायला घेतली. तर मागच्या वेळेस म्हणजे जेव्हा कुणाल बघा आला होता ना त्यावेळेस असं सोफा वगैरे सरकवून ना मी क्लीन केलं होतं, आणि त्यावेळेस मला एका ताईंची कमेंट आली होती आणि ती कमेंट निगेटिव्ह होती. तर आज लक्षात आलं, तर म्हटलं चला बोलूया आपण व्हिडिओच्या माध्यमातून. तर कमेंट्स अशी होती की ह्या ताईंचं काम कधी संपतच नाही बघा, ते आता कामच करत असतात. एका दिवसासाठी मुलगा आलेला आहे, ते त्याच्याकडनं पण काम करून घेतलं, म्हणजे पंखे वगैरे त्यावेळेस मी पुसले होते. आणि व्हिडिओमध्ये मी त्यांना सांगितलं होतं, म्हणजे तुम्हाला सर्वांना सांगितलं होतं की माझे बघा हात पुसत नाही, त्याच्यामुळे कुणाल मला फॅन करून म्हणजे साफ करून देत आहे. त्यांना तसा मी रिप्लाय दिला होता त्या ताईंना की जरी मी हे साफ करायला घेतलं तरी ते माझं काम मीच करते, मी असं कोणाला सांगत नाही की मला मदत करा म्हणून.
घरात माझ्या बघा दोन दोन डॉगी आहेत आणि मग साफसफाई ठेवावीच लागते. दिवसभर ते इकडे तिकडे बघा पूर्ण घरभर फिरत असतात. आणि घाण मुख्य म्हणजे मला कचरा वगैरे घरामध्ये आवडत नाही. मी एक वेळ उपाशी राहीन, मला जेवायला नाही दिलं कोणी तरीही चालेल, पण घरामध्ये स्वच्छता मला हवी. तुमचे भारीतले मेकअप, भारीतले कपडे ह्याची मला अजिबात हौस नाही, पण घर आपलं स्वच्छ पाहिजे, किचन आपलं स्वच्छ पाहिजे, या ठाम मताची मी आहे. आणि त्यामुळेच जेव्हा पण मला कधी वेळ मिळेल किंवा जरासुद्धा घरामध्ये असं केर कचरा दिसला की लगेच मी साफ करते ना, तर सतत ते माझ्या डोक्यामध्ये फिरत राहते की घरात माझ्या किती घाण पडलेली आहे. त्याच्यामुळे ही बोलतात ना, एक सवय ही लागून गेलेली आहे की घाण दिसली घरामध्ये का लगेच साफ करून टाकायचं.
लागली.
हां बस येते, चल ठेवलं तुमच्यासाठी, चला.
चपाती खातो बस.
दही खायला ना मगाशी, बघ चपाती खातोय का? नाही खाणार. खातोय ग, खातोय. हां भूक लागली.
बस. हे काय होतं?
<laughs> चला ह्यांना पण जेवायला देऊया मग वाघ्या शेरूला. आत्ताच खाल्लं ना मगाशी दही.
हम्म.
आम्ही चपाती भाजी बघा, भेंड्याची भाजी आणि चपाती दिली होती डब्याला. आणि आता हे बघा, हे सगळे आंबे, हे आज जमवलेले आंबे आहेत, हे एवढे सगळे खाले आहेत ना ते सगळे, तर ते सगळे धुवून घ्यायचेत, ह्याचा रस काढायचा आहे.
इकडं.
या आंब्याचा रस बनवूया काय का आपल्याला संध्याकाळी खायला?
हा, बनवूया.
हां रात्रीला होईल, दुपारला होईल. तू घे, त्यांना देते मी, तू खा, आणते मी चपाती. थांब शेरू, त्यांचं मी बारीक करते जेवण, पहिला ते ह्यांना देऊया. तर हा बघा, हा आंब्याचा रस काढून घेतला आहे आणि ह्याचे ना मी साठे घालणार आहे. म्हणजे उन्हामध्ये बघा सुकवतात ना, आंब्याची पोळी म्हणतात ना तेच. तर ह्याच्यामध्ये बघा असे दोरे दोरे दिसत आहेत, म्हणजे हे जरा मिक्सरला ना वाटून घेते मी. थोडीशी साखर टाकायची आणि चांगलं असं वाटून घ्यायचं. म्हणजे आपला आंब्याचा रस कसं काढतो तसंच हे करायचं आहे. चला एक दुसरी आयडिया. काय झालं आहे माझ्याकडे की हा बघा छोटा मिक्सरचं भांडं आहे आणि मोठं नाही आहे माझ्याकडे, म्हणजे मोठं आहे ते बसत नाही आहे त्या मिक्सरला. त्याच्यामुळे आता काय करते, हे ना गाळून घेते. हे बघा पटापट निघतंय, झटपट आयडिया, झटपट. आता इतके बघा आंबे आहेत, आता असे पण आम्ही खातो, पण म्हटलं काहीतरी असं करत राहायचं. स्टोअर करून पण ठेवलेलं आहे, परत सरबत पण बनवून पितोच आम्ही. आणि आता हे म्हटलं साठे थोडेसे घालूया. आणि हे जे साठे आहेत ना, मी पहिल्यांदाच करणार आहे, मी कधी बनवलेले नाही आहेत, पहिली वेळ आहे ही माझी. प्रयत्न करून बघूया म्हटलं जमतंय का आपल्याला, जमेल जमेल. आणि थोडीशी ना केळी पण मी सुकत घातले, तुम्हाला मी दाखवते. म्हणजे एक प्रयोग करून बघितला आपल्याला. एका ताईंची कमेंट होती मागच्या व्हिडिओमध्ये की प्रिया असं असं करून बघ, केळी तुझ्याकडे आहेत ना भरपूर, त्याच्यामुळे तसं मी केलं आहे एक 5-6 केळ्यांचं, तर तुम्हाला मी नंतर दाखवते. म्हणजे एक 3-4 दिवस झाले ते सुकत घालते मी. हे असं काय काय करत राहायचं. हे बघा कसा रस निघतोय बघा. हा बघा, हा चांगला असा चोथा निघालाय. आता हा वाटायची गरज नाही, हा साईडला करून टाकते.
तर थोडंसं ना ह्याच्यामध्ये मीठ टाकते, म्हणजे जरा चवीला की नाही चांगलं लागतं. आणि साखर, आता साखर पण जास्त नको आहे, पण थोडंसं आंबट मला वाटतंय, त्याच्यामुळे थोडी साखर मी यात टाकते. इतकी भरपूर झाली.
चल आतमध्ये हो, ये.
चांगलं असं मिक्स करून घेते आता. साखर आता चांगली मिक्स झालेली आहे. आता मी हे साईडला करते. आता इथे ताट घेतले आणि एका ताटाला हे बघा, हे घी आहे ना ते लावले. आता लावून त्यात रस टाकते आणि आता उन्हामध्ये लगेच ठेवायचे सुकत. अशा प्रकारे. पातळ आहे का जाड आहे ग?
पातळच क्या मग लगेच लगेच सुकते.
सुकतील ना. बघा अशा प्रकारे आता मी सगळं थाळ्यानं तयार करून घेते.
हा मातीत लोळू नाही पोहा जाऊन एवढा धरण दिलंय तुम्हाला पोहायला, आहे की नाही? धरण आहे की नाही?
जरा लक्ष ठेवावं लागेल. काय हा ऊन लागतो बाबा देवा.
रडू दे ते केस.
पुसून काढ त्याला. किती ह्याला रोज आंघोळ घालायची ग. आंघोळ नाही घातली त्याला, आता फक्त असं धुवून काढलं. पुरा माती माती झालेला आणि किती पुऱ्या घरभर त्यांनी माती केलेली आहे. सकाळपासून दोनदा तीनदा आम्ही झाडू काढून झालेले आहेत.
आणि अंगावरची माती त्या जाशील?
जिथे जाईल तिथे माती, जिथे जाईल तिथे माती. लाड त्याला आता, पण त्याला पण बरं वाटत होतं.
बसलेला मला नाही का मध्येच बसला.
हा, शॅम्पू विम्पू काय नाही लावलं, फक्त असंच पाण्याने फक्त धुवून काढलंय.
डोळ्यात घाण बघ किती तुझ्या.
हां, आता झोपेल. हा तो कपडा पुसून काढ, मग त्याला जाऊ दे पाठीमागं. हा मी पाठीमागे पहिला नाही, मी पहिला झाडू काढून आणते पाठीमागं, परत घाण होईल तो.
कचरा काढायला ना इथे कचरा. हा झाडू करून घ्या, तोपर्यंत त्याला निकळू द्या इथे.
चला बाबा, ए शेवागे जाऊ नको. तर आता बघा 5:30 5:45 वाजलेले आहेत. आज माझं मोठं काम आहे, झाडांना पाणी घालायचं आहे. साठे जे बनवले होते ना तुम्हाला मी दाखवते, अजून ओले आहेत ते, काय लगेच सुकणार नाही आहेत. मला वाटतं 3 ते 4 दिवस आरामात जातील. आत्ता मी ताटं उचलून ना इथे ठेवले आहेत, तुम्हाला दाखवते मी.
दूध नाही प्यायचं, काय नाही करायचं.
हे बघा आपलं ताट, आणि हे बघा आतमध्ये दिसतं हलतंय अजून, अजून ओलं आहे असं. आता इथे असे ठेवलेत, नंतरला झाकून ठेवते. मिरच्या आपल्या सुकलेल्या आहेत, कैरी आपली सुकवायची आणि ही केळी पण बघा तयार झालेली आहेत. एकदम छान अशी सुकलेली आहे. पण माझा अंदाज आहे की अजून एक दिवस उद्या ऊन दाखवीन. ए खाली बसा दोघांनी पण. वाग्या आता एकाला बांधलेलं आहे, आता ह्याला पण बांधायचंय. बस इथे करिश्मा येते बांधायला. चला हे बघा बालद्या घेतलेत मी, पाईप सुद्धा लावलेला आहे. चला आपण जाऊया आपल्या कामाला.
चावलाय ना तो.
झाडांना पाणी घालायचंय, पाणी घालून घेते.
दात बघा कसे लागले दोन त्याचे.
कोणाला तुला खारुताई चावली, जोरात चावली.
हा
तुला पाणी घालून घेते आणि मग संध्याकाळचं घरात रुटीन व्हिडिओ लावते पहिला अपलोडला इथे. तर चला मग आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.